भोजनालय ठेकेदार बदलून मिळण्याबाबत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण अंतर्गत येणाऱ्या आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह नाकोडे कळवण मुलांचा महामोर्चा प्रकल्प कार्यालयात धडक देण्यात आला. कळवण तालुक्यातील आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह नाखोडे इथं मुलांनी वारंवार वॉर्डन तसेच प्रकल्प कार्यालय यांना पत्र देऊनही मुलांच्या समस्या पूर्ण झाल्या नाहीत. तसेच ठेकेदार बदलण्यात यावा, वार्डन दुर्लक्ष व मनमानी करत असताना ठेकेदाराची बाजू धरत आहे. जेवण चवदार नाही तसेच जेवणाचे गैरसोय होत आहे, तरी प्रकल्प कार्यालय वारंवार पत्र देण्यात आले. मुलांची मागणी आहे केळी, अंडी, दूध, दही टायमिंगला देत नाहीत आणि जेवण न जसं आपल्या जी आर प्रमाणे असतं तसं दिलं जात नाही. तसं ठेकेदाराला मुलं सांगायला गेले की उलटसुलट उत्तरं देतात आणि वॉर्डन पण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. ठेकेदार बदलून देण्यात यावा, वॉर्डनवरती चौकशी करून वॉर्डन पण बदलून देण्यात यावा अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. या आंदोलनाला अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे कळवण तालुका अध्यक्ष धनराज गवळी, महेंद्र भोंडवे, उपाध्यक्ष यशवंत पालवी, कार्याध्यक्ष किशोर पवार, सरचिटणीस यांनी पाठिंबा दिला. तसेच सुदामभाऊ भोये यांनीही पाठिंबा दिला. दिंडोरी वृत्तांत न्यूज आदिवासी मुलांच्या न्याय हक्कासाठी वारंवार पाठपुरावा करेल. प्रतिनिधी धनराज गवळीसह महेंद्र भोंडवे, कळवण.
इथं कशासाठी आलात?
आम्ही नाकोडा हॉस्टेलवरनं तेवढे पोर पोरं आले आहेत, कारण काय वा- वार्डन आहे ना आमचं, जे ऐकत नाही आमचे, जे वारंवारच सांगून ते ऐकत नाही. ठेकेदार बदलत नाही, सारखं तेच जेवण देते, सारखं पाणी देते, जेवणात दाळात चांगलं देत नाही.
बरं, तुम्ही लेखी स्वरूपात दिलं का असं तोंडी सांगितलं त्यांना?
वाट तोंडी सांगितलंय, पाच मीटिंग भरवले ते त्याच्यासोबत.
हा, मीटिंग पण चार पाच वेळा भरवलेले आहेत. आम्ही तक्रार केली आहे त्यांच्याकडे, सरांकडे, पण त्यांनी काही
अं, गृहपालकडे यांच्याकडे काय तक्रार केली तुम्ही?
त्यांना म्हटलं डाळमध्ये पाणी येतं, आपले ब- दहीमध्ये पाणी येतं आणि सुकी भाजीमध्ये काय रसा आपण असं घरी बनवल्यावर सुकी भाजी का सुकी राहते, रसा राहते का कधी?
ल
रसा राहते का?
नाही.
हा? इथे रसा भेटतो सुकी भाजीमध्ये.
रस आणि दूध मध्ये ना नुसतं पाणीच राहतं, दूध मध्ये
हा.
ते पाणी मिसळून देत आणि कर्मचारी, सर्व हॉस्टेलचे कर्मचारी आहेत, त्यांनी थोडंफार पोरांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
नुसतं पाणीच राहतं. हा.
आम्ही ते तिथले हॉस्टेलचे वार्ड.
आणि.